पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार शहरात स्टॉप अँड सर्च कारवाई सुरू असताना आडगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत सात जानेवारीला पहाटे दोन वाजेच्या सुमारास नववा मैल येथे आडगाव सी आर मोबाईलच्या अंमलदार बाळकृष्ण पवार आणि भाऊराव गांगुडे हे दोघे स्टॉप अँड सर्च कारवाई करत होते यावेळी लाल रंगाची एम एच झिरो दोन जे पी शून्य एकशे तेवीस कार चालकानं वाहन न थांबवता थेट पोलिसांनाच कट मारून भरधाव वेगात फरार झाला घटनेचं गांभीर्य ओळखून पोलिसांनी तात्काळ नियंत्रण कक्षाला माहिती दिली नियंत्रण कक्षातील दिल पोलिसांनी तात्काळ इतर वाहनांना कॉल देऊन मदतीला पाठविले असता तात्काळ आडगाव डीबी आणि पीटर मोबाईल मुंबई नाका डी बी मोबाईल भद्रकाली पीटर मोबाईल पंचवटी डीबी पथकासह रात्रगस्तीच्या पोलीस कर्मचाऱ्यांच्या आठ वाहनांनी या संशयित कारचा चित्तथरारक असा दोन ते तीन वाजेपर्यंत पाठलाग केला या दरम्यान संशयितानं पोलिसांच्या चार वाहनांना धडकही दिली अखेर तासभर चित्त थरारक असा पाठलाग केल्यानंतर संशयित वाहन चालकाला ताब्यात घेण्यात पोलिसांना यश आलं दरम्यान या कारमधील पाच संशयितांपैकी चौघे अंधाराचा फायदा घेत पसार झाले तर एका संशयिताला पोलिसांनी ताब्यात घेतलं त्याच्या कारच्या डिक्कीमध्ये अठ्ठावीस किलो गांजा आढळला एकूण पंधरा लाख रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला काल दिनांत सात जानेवारी रोजी रात्रग्रस्त अधिकारी म्हणून आम्ही कर्तव्यावर होतो आम्हाला पर्यवेक्षण एक म्हणून कर्तव्य होतं साधारण रात्रीचे दोन अडीचच्या च्या दरम्यान अडगाव पोलीस स्टेशनचे सी आर मोबाईल कर्मचारी भाऊराव गांगुर्डे यांचा कॉल आला की ते एका संशयित वाहनाचा पाठलाग करत आहेत परंतु ते वाहन थांबत नाहीये सदरची माहिती मिळताच आम्ही सुद्धा त्या वाहनाच्या दिशेने गेलो आणि सुद्धा वाहनाचा पाठलाग केला सदर वाहनं जेव्हा आम्ही ताब्यात घेतलं तेव्हा त्या वाहनामध्ये ते पाच इसम होते त्यापैकी चार इसम पडून गेले एक इसम आम्ही ताब्यात घेतला सदर वाहनाची तपासणी केली असता वाहनामध्ये गांजा सदृश्य माल मिळून आला सदरचा माल आणि आरोपी आम्ही ताब्यात घेऊन आडगाव पोलीस स्टेशन यांच्या ताब्यात दिले आहे आम्ही निलेश पेट्रोल पंपवर होतो आम्हाला आडगाव शेअर मोबाईलचा कॉल झाला शेअर कॉल झाल्यानंतर आम्ही त्याच दिशेने तसंच निघालो आणि जत्रा हॉटेल मार्गे आम्ही पण शेअरच्या मदतीतला गेलो आणि पाठलाग सुरू केला आणि पुढे गाडी चक्रधर दत्त मंदिरे त्याच्यासमोर गाडी ती पकडली आणि ती शेरू आहे समोर मी पोलीस कॉन्स्टेबल परदेशी माझ्यासोबत पोलीस कॉन्स्टेबल बाहीकर आम्ही आडगाव डीबी मोबाईल मध्ये समर्थनगर भागात पेट्रोलिंग करत होतो दरम्यान आडगाव सी मोबाईलने एक कॉल दिला की एक लाल रंगाची कार ही त्यांना न जुमानता हायवेच्या दिशेने आहेत मग आम्ही लागलीच जत्रा हॉटेल या ठिकाणी पॉईंटवर आलो जत्रा हॉटेल पॉईंटवर आलो आणि एक दोन तीन सेकंदामध्ये लाल रंगाची कार आली आणि तिने आम्हाला कट मारला लगेच गांगुडीने पुन्हा एक कॉल दिला हीच ती गाडी आहे आम्ही तिला कंटिन्यू फॉलो केलं आणि पुढे कंट्रोलला त्या गाडीचं पूर्ण वर्णन मे गाडी कोणत्या कंपनीची आहे आणि गाडीचा नंबर देऊन मग त्या गाडीला पुढे फॉलो केलं मग द्वारकेपर्यंत बाकी गाड्या ऍड झाल्या कंट्रोल त्याला पुढे आदेश देत आम्ही पेट्रोलिंगला लाखल गौरव पेट्रोल चेक करत होतो त्या ठिकाणी आम्हाला सी आर मोबाईलचा कॉल झाला आहे संशयित वाहनाबद्दल आम्ही तात्काळ पेट्रोल पंपवरून निघालो आणि जत्रा हॉटेल मार्गे गाडीचा पाठलाग सुरू केला व चक्रधर स्वामी मंदिरजवळ गाडी पकडली व तिथे आमचं थांबलं आम्ही रात्री आडगाव पोलीस स्टेशनमध्ये सी आर मोबाईलमध्ये मी आणि पोलीस कॉन्स्टेबल यक्षिदा पवार असे व्यवस्था करत असताना नऊ महिले ते पोचलो तिथे एक संशयित वाहन दिसले पवार यांनी मला ती सदर गाडीची बाबत सांगेल तरी गाडी मी थांबवण्याचा प्रयत्न करत असताना ती गाडी न थांबता आडगाव पोलीस स्टेशन मुंबईच्या दिशेने पळू लागली त्या दरम्यान मी आडगाव पेट्रोल मोबाईलचं लोकेशन घेऊन त्यांना कळविले व पुढे मदतीसाठी डी वी मोबाईल यांना कळविले नंतर ती गाडी न थांबल्यामुळे पुढे अजून मदतीची आवश्यकता असल्याने कंट्रोलला कॉल देऊन पुढील पोलिस डिशनचे सर्व गस्तीवरील वाहनांना माहिती देऊन कंट्रोलने कळवले तरी सदरचे वाहन हे द्वारका द्वारका येथून परत रिट, रिटर्न टर्न मारून आरोग्य पोलिटिशनच्या हाती रस्त्याचं काम चालू होते तिथे डेड पॉईंटला ती थांबली त्यातले चार लोक पळून गेले एक आरोपी आम्ही स्वतः पकडलेला आहे मी डब्ल्यू पी सी सुगंधा नवले नियंत्रण कक्ष असून रात्री चॅनल नंबर तीनच्या ड्यूटी करता कर्तव्यावर हजर होते असताना त्या दरम्यान दोनच्या दरम्यान आडगाव सीआर मोबाईल यांना एक संशयित वाहन आणू आले त्या वाहन थांबत नसल्या कारणाने त्यांना इतर मोबाईल्स इतर वाहनांची मदतची आवश्यकता होती आपण त्याचप्रमाणेच मी त्यांना इतर वाहनांना सूचना देऊन त्यांना रवाना केले आणि सदरचे वाहन थांबत नसल्या कारणाने त्यांचा व्हिडिओ तयार त्या वाहनाचा व्हिडिओ तयार करण्यास सांगितले आणि सदरचे वाहन हे साधारण अडीच ते पाडतीनशे दरम्यान डिटेक्ट करण्यात आले आडगाव येथे श्री चक्रस्वामी मंदिर आहे या ठिकाणी अडीच ते तीन दरम्यान आडगावकडून नवा मैलकडे जात असताना टन मारत असताना एक कार संशयितरित्या था, थांबली होती आम्ही तिथे पेट्रोलिंग करत येत असताना ती संशयित्रिया निघाली तेव्हा मी पोलीस हवालदार एकशे एकोणसाठ दादा यांना सांगितले की की ित्या गाडी तिथून निघालेली आहे त्याच्यावरून यांनी तिला थांबवण्याचा प्रयत्न केला पण ती गाडी गाडी थांबली नाही त्याच्यावरून गांगुळे कंट्रोल यांना कॉल दिला व आम्ही पाठलाग सुरू केला त्या गाडीचा पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या हस्ते या उत्कृष्ट कामगिरीबद्दल या सर्व पोलीस अधिकारी अंमलदार यांना सन्मानित करण्यात आलं